Akshara अधिपतीची ही न झालेली भेट दोघांमध्ये वाढवणार का गैरसमज? अक्षराने दिलं भुवनेश्वरीला सडेतोड उत्तर. Tula Shikvin Changlach Dhada मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होते. अक्षरा अधिपतीमध्ये दुरावा बघायला मिळतोय, पण आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये बघू शकतो की हा दुरावा मिटवण्याचा दोघांचा प्रयत्नही अयशस्वी होताना आपल्याला दिसू शकतो. प्रोमोमध्ये बघायला मिळतंय की मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर एकीकडे अधिपती अक्षराला भेटण्यासाठी तिच्या घरी जातो. तो तिच्यासाठी गिफ्ट सुद्धा घेतो आणि म्हणतो की मास्तरीनबाई, आज काहीही झालं तरी मी तुम्हाला घरी माघारी घेऊन जाणारच. तो तिच्या घरी पोहोचतो, पण तिथे अक्षरा नसते. अक्षराच्या बहिणीला विचारतो तो की घरातले सगळे कुठे गेले? तेव्हा ती म्हणते की ताई आणि घरातले सगळेच बाहेर गेले. ताई ती तिच्या बाहेर गावाहून आलेल्या मित्रासोबत बाहेर गेली आहे म्हणून. पुढे इथे अक्षरा सुद्धा अधिपतीला भेटण्यासाठी घरी पोहोचलेली आहे. अक्षरा त्यांच्या रूममध्ये जातच असते की भुवनेश्वरी तिला थांबवते आणि म्हणते की एक पाऊलही पुढे टाकायचं नाही. हे घर सोडलं पण हे नातं का धरून ठेवलंय? त्या नात्याला अग्नी. अक्षरा त्यांना थांबवते आणि म्हणते की अग्नी तुम्ही दिलात का? तुमचं तर लग्नही झालं नाही आणि तुम्ही या घरातही राहताय आणि हे नातंही तुम्ही जोडलेलं आहे. आमचं तर देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न झालंय, त्यामुळे मी या घरातून कुठेही जाणार नाही. हे घर माझं आहे. अक्षराचं हे बोलणं ऐकून दुर्गा आणि भुवनेश्वरी दोघीही खूपच संतापलेल्या आणि हैराण दिसत आहेत. दुसरीकडे बघायला मिळतंय की अधिपती अक्षराला भेटण्यासाठी पोहोचलेला असताना तो तिच्या बहिणीला विचारतो की अक्षरा ठीक तरी आहेत ना हो? तेव्हा ती म्हणते की तिचा तो नवीन मित्र आल्यापासून ती खूप खुश आहे म्हणून. हे ऐकल्यावर अधिपती थोडा नाराज झालेला दिसतोय. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे दोघांची ही न झालेली भेट आणि दोघांची ही इच्छा आता अयशस्वी ठरणार का आणि दोघांमधला हा गैरसमज असाच वाढणार का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.